रत्नागिरी शहर आणि रत्नागिरी तालुका परिसरामध्ये बुधवारी पंधरा ऑक्टोबर रोजी झालेल्या मुसळधार पाऊस, कडकडणारी वीज आणि वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालंय. विशेषतः रत्नागिरी तालुक्यातील करबुडे आणि शितपवाडी, बौद्धवाडी या दोन वाड्यांना या वादळाचा मोठा फटका बसलाय. यात करबुडे धनावडेवाडी येथे रमेश देमा धनावडे आणि यांचे दोन बैल वीज पडून मृत्युमुखी पडले, तर अनेक घरांचं, गोठ्यांचं तसंच वाचनालय आणि शाळांची पडझड होऊन लाखोंचं नुकसान झालंय. हवामान खात्यानं वर्तवलेला पावसाचा अंदाज खरा ठरत मोसमी पावसानं परतीची वाट धरली असतानाच हा पाऊस झाला. रत्नागिरी शहर आणि परिसरात बुधवारी ढगांच्या गडगडाटात, विजांच्या कडकडाटात पावसाची सुरुवात झाली. पावसासोबत वेगवान वारेही वाहिले. यामुळे अनेक ठिकाणी पडझड झाली. या वादळी वाऱ्याचा मोठा फटका रत्नागिरी तालुक्यातील करबुडे या गावाला बसलाय. येथील अनेक घरे, गोठे यांची पडझड झाली आहे. करबुडे धनावडेवाडी येथे रमेश देमा धनावडे यांचे दोन बैल वीज पडून मृत्युमुखी पडले. त्याशिवाय गावातील करबुडे आणि शितपवाडी आणि बौद्धवाडी येथे वीज आणि वादळी वाऱ्यांमुळे मोठं नुकसान झालं. त्यामुळे येथील एकूण चौदा ते पंधरा घरं आणि मालमत्ता बाधित झाल्या. तर लखमा गोपाळ पाचपुडे यांच्या मटण शॉपला फटका बसलाय. त्याशिवाय गावातील बुद्ध विहाराला वादळी वाऱ्याचा फटका बसलाय. एक नंबर शाळेची कंपाऊंड वॉल आणि शौचालयाच्या बांधकामाचं नुकसान झालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाचं नुकसान झालंय. या नैसर्गिक आपत्तीमुळे रत्नागिरी तालुक्यात विशेषतः या वाड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात हानी झालेली दिसून येत आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.